कितीही मोठे संकट आले तरी फक्त या गोष्टी लक्षात ठेवा बोलून दाखवायचं नाही फक्त लक्षात ठेवायचं कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं काही लोक तर खोटं बोलून माणसं जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होतो चुकीचं वागल्यावरच शिक्षा मिळते असं काही नाही कधीकधी गरजेपेक्षा जास्त चांगलं वागण्याची पण किंमत मोजावी लागते माफ करणं माणसाच्या मनाच्या मोठेपणाचे प्रतीक असते परंतु त्याचा अतिरेक झाला तर समोरची व्यक्ती तो त्याचा कमकुतपणा समजते कोणाच्या तरी दुःखाचे औषध बनवण्याचा प्रयत्न करा जखमा तर काय कोणीही देतं कधी कधी विस्तवाच्या चटक्यापेक्षा कठीण परिस्थितीचे चटके जास्त त्रासदायक असतात चांगल्या लोकांचं एक वैशिष्ट्य असतं त्यांची आठवण काढावी लागत नाही ते कायम आठवणीतच राहतात खोटेपणाचे मुखवटे घेतलेली माणसे ही कधीच कुणाची नसतात ती असतात फक्त आणि फक्त त्यांच्यातल्या स्वार्थी आणि लोभी वृत्तीची आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत न कळत काहीतरी शिकवून जाते काही कसं वागायचं हे शिकवतात तर काही कसं जगायचं हे शिकवतात माणसाला घागर भरून सुख दिलं आणि एक थेम दुःखाचा दिला तर माणूस सुखाची नाही तर दुःखाची चव सांगत बसतो घागरभर सुखाला विसरून जातो कुठल्याही गोष्टीचा शेवट तोपर्यंत होत नाही जोपर्यंत तुम्ही प्रयत्न थांबवत को नाही कोणाची पारख करताना त्याच्या रंगावरून न करता, करता उलट त्याच्या मनावरून करावी कारण पांढऱ्या रंगावर जर जगाचा विश्वास असता तर जखमा भरल्या ना असत्या नाती बनवताना अशी बनवा की ती व्यक्ती शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सहवासात राहील कारण जगात प्रेमाची कमतरता अजिबात नाही कमतरता आहे तर ती फक्त आणि फक्त नाती निभवण्यासाठी धडपडणाऱ्या खऱ्या व्यक्तीची शिकवण देणारा मोठाच असावा असं काही नाही पण शिकवण घेणाऱ्याने मात्र काही शिकताना लहानच असतं आयुष्यामध्ये फक्त स्वप्नच पडतात बाकी सगळ्यांसाठी तर किंमत मोजावी लागते नातं सांभाळायचं असेल तर चुका सांभाळून घेण्याची मानसिकता हवी आणि नातं टिकवायचं असेल तर नको तिथे चुका काढण्याची सवय नसावी चांगल्या माणसांची कधीही परीक्षा घेऊ नका कारण ते पाहऱ्यासारखे असतात जेव्हा तुम्ही त्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाहीत पण निष्ठून शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून मात्र नक्की जातात चुकीची माणसं दूर झाली की आयुष्यामध्ये बरोबर गोष्टी घडू लागतात जर आवडीचे लोक सवडीने वागायला लागली की नात्याला कवडीची किंमत राहत नाही फुल बनवून हसत राहणं हेच जीवन असतं हसत हसत दुःख विसरून जाणं हेच तर खरंच जीवन असतं भेटून तर सर्वजण आनंदी होतात पण न भेटता नाती जपणं हे खरं जीवन असतं आयुष्य हे कबड्डीच्या खेळासारखं असतं तुम्ही यशाच्या रेषेला हात लावायला जातात लोक तुमचे पाय खेचायला सुरुवात करतात व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा